नमस्कार मित्रांनो, Pradip car news मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो के सिरीजमध्ये इंजिन गाडीचं आहे. इस्टिलो LXI petrol वेरियंटवरती गाडी आहे. गाडीचा नंबर आहे MH 02 BZ 0114 number आहे. मॉडेल 2010चा आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. गाडीचे ऑल पेपर क्लिअर आहेत. रनिंग झालेले आहे 33,113 किलोमीटर. ओनली पर्सनल यूज केलेली कार आहे. गाडीचे डिटेल्स आणि सर्व तुम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं, जे आपल्याला कस्टमरने दिलेलं आहे व्हिडिओ अपलोड करण्यासाठी, ते तुमच्यापर्यंत दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. गाडी पर्सनल यूज केलेली आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. सेकंड की गाडीची अवेलेबल आहे. विथ रिमोट गाडीला आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 1,75,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार जयसिंगपूर, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. पाटील सर यांचं नाव आहे, मिस्टर पाटील. कॉन्टॅक्ट नंबर आहे 7722029111 नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. सेंट्रो एक्सिंग GLS petrol plus CNGवरती गाडी, फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. 2028पर्यंत पेपर क्लिअर आहेत. 2008चं मॉडेल आहे. गाडीला नवीन बॅटरी आहे, नवीन इन्शुरन्स गाडीला केलेला आहे. सेकंड की गाडीचे अवेलेबल आहे. पर्सनल यूज केलेले सर्व कार्स यांच्याकडे असतात. गाडीची प्राईस कोट केले 1,35,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन सेमच असणार आहे मागील गाडीच्या प्रमाणे. जयसिंगपूर, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. 7722029111 नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. मित्रांनो, अशा पद्धती व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी 8 वाजता अपलोड करत असतो, तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जर तुम्हाला गाडी घ्यायची असेल तर तुम्हाला भेटून जाईल. रोज डेली सकाळी 8 वाजता आपण आपल्या चॅनलवरती अशाच पद्धतीचे व्हिडिओ गाडींचे खरेदी विक्रीच्या बद्दल व्हिडिओ अपलोड करत असतो, तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या मित्रांना सुद्धा फॉरवर्ड करा. ज्यांना गाडी घ्यायची असेल त्यांना भेटून जाईल. जर तुम्ही गाडींचा खरेदी विक्रीचा व्यवहार करत असाल तरीसुद्धा तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशा पद्धतीचे डेली अपडेट आपण आपल्या चॅनलवरती न चुकता अपलोड करत असतो. सेकंड गाडी आपल्याकडे असणार आहे इंडिका V2 diesel वेरियंटवरती आहे. गाडीचा नंबर आहे MH 11 AK 6716 number आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. गाडीचे ऑल पेपर क्लिअर आहेत. 2010चं मॉडेल आहे. पर्सनल यूज केलेली गाडी आहे. गुड कंडिशनमध्ये. गाडीचे सेकंड की अवेलेबल आहे. गाडीची प्राईस कोट केलेले 1,50,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन आणि कॉन्टॅक्ट नंबर सेमच असणार आहे. 7722029111 नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे आणि गाडीचे डिटेल्ससुद्धा आपण डिस्प्लेवरती दिलेले आहे. जे कस्टमरने आपल्यापर्यंत जी व्हिडिओ अपलोड करण्यासाठी दिलेले आहे ती तुमच्यापर्यंत डायरेक्ट त्याचा स्क्रीनशॉट मेन्शन केलेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू पहा, स्किप करू नका. व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन व्हिजिट केला असेल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, जर तुम्ही गाडींचा खरेदी विक्रीचा व्यवहार करत असाल तर तुमच्या सोयीसाठी आपण व्हॉट्सअप ग्रुप क्रिएट केला आहे. त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तर नक्की तुम्ही तिथे जॉईन होऊ शकता. वॅगनार LXIमध्ये गाडीला LPG आहे. गाडीचं 2009चं मॉडेल आहे, डिसेंबर महिन्यातील. LPG company fitted आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी रनिंग झालेलं आहे 84,000 किलोमीटर. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. पॉवर स्टेअरिंग गाडीला आहे, AC आहे, स्मूथ इंजिनमध्ये गाडी आहे.
इंटेरियर गाडीचं क्लीन अँड क्लिअर आहे. गाडीची प्राईस कोट केली आहे 1,25,000 रुपये. जी डिटेल दिलेली आहे ती तुमच्याबरोबर मेन्शन केलेलीच आहे. या गाडीचा नंबर, कॉन्टॅक्ट नंबर वेगळा असणार आहे कस्टमरचा, तर 7720197934 नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे खालच्या कोपऱ्यात, त्या नंबरवरती तुम्ही संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. बरेच आपले कस्टमर आणि जे व्ह्युअर्स आहेत ते आपला व्हिडिओच्या एंडला जे आपली जाहिरात लावलेली असती तर त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करत असतात आणि डिटेल्स विचारत असतात किंवा आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट देतात. त्याच्यावरती न देता खाली कोपऱ्यामध्ये जे नंबर दिलेला असतो त्याच्याही संपर्क केला तर तुमचा व्यवहार पटकन होऊन जाईल. स्विफ्ट गाडी आलेली आहे आपल्याला VXIमध्ये, पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. 25/4/2012चा मॉडेल आहे. गाडीला AC आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडो आहेत, सेंट्रल लॉक सिस्टम गाडीला आहे. रनिंग झालेलं आहे 87,144 किलोमीटर. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 2,85,000 रुपये. लोकेशन याचं असणार आहे जाधव मोटर्स, पूर्णोली, तालुका आजरा, जिल्हा कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9765935571 71 नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिला आहे आणि गाडीचे डिटेल्ससुद्धा डिस्प्लेवरती दिलेले आहे. जे आपल्याला कस्टमरने दिले आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. मित्रांनो, गाडी आवडली असेल तर नंबर आणि डिटेल्स दिलेले आहे, याच्यावरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. अल्टो LXIमध्ये आहे, सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. 2009चं मॉडेल. गाडीला AC आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडो आहेत, इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केली आहे 1,65,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर गाडीचा वेगळा असणार आहे, 8668861256 नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिला आहे आणि त्याच्यासोबत ज्यांनी डिटेल्स दिले आहेत तीसुद्धा मेन्शन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, नेक्स्ट आपल्याकडे गाडी असणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू पहा, स्किप करू नका. अल्टो गाडी 2009ची आहे. गाडीची प्राईस कोट केली 1,65,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. मित्रांनो, यासोबतच तुम्हाला अजून कोणत्या पद्धतीचा व्हिडिओ पाहायचा असेल किंवा गाडी कोणती हवी असेल तर नक्कीच आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओला जाता जाता नक्कीच लाईक करून ठेवा, चॅनलवरती सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा फॉरवर्ड करा. मारुतीवाल्यांची ओमनी गाडी आहे. स्वराज मोटर्स यांच्याकडून आपल्याला गाडी आलेली आहे. 2014चं मॉडेल आहे. इन्शुरन्स गाडीला व्हॅलिड आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. टायर गाडीला बटनमध्ये आहेत. म्युझिक सिस्टम गाडीला आहे. कंपनीचं लेदर सीट कुशन आहेत. गाडी स्मूथ इंजिनमध्ये आहे. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 2,40,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे स्वराज मोटर्स, येवती फाटा, कोल्हापूर, गरगुट रोड, कोल्हापूर इथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. मित्रांनो, इथे गाड्यांचा भरपूर स्टॉक असतो, तर ज्यांना कोणती गाडी हवी असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकता किंवा तुम्हाला कोणती गाडी हवी असेल तिथे डिटेल्स तुम्हाला मिळून जातील. इथं बॉलेरो, टाटा सुमो आणि कारलाईनमध्ये बऱ्याच गाड्यांचा स्टॉक इथं हजर स्टॉकमध्ये असतो, तर नक्कीच तुम्ही यांच्याशी संपर्क करू शकता. कॉन्टॅक्ट नंबर यांचा असणार आहे 9403910043 नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. भक्ती एजन्सी यांच्याकडून आपल्याला मारुती सुझुकी यांची स्विफ्ट गाडी आहे.
ZXI मॉडेलमध्ये 2007चं मॉडेल, पाचव्या महिन्यातील सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 1,58,000 किलोमीटर. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. पेट्रोल व्हेरियंटची गाडी आहे. चारही टायर्स गाडीला 75%मध्ये आहेत. गाडीला AC आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, चारही पॉवर विंडो आहेत. गाडीची सेकंड की अवेलेबल आहे. दोन्ही रिमोट गाडीचे अवेलेबल आहेत. गाडीला मॅगव्हील आहेत. गाडीचे पेपर 2028पर्यंत क्लिअर आहेत. गाडीची प्राईस कोट केलेले आहे 1,90,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर भक्ती एजन्सी इचलकरंजी कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. 9309587237 नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकता. व्हिडिओ प्ले होत असताना जो नंबर खाली दिलेला असतो त्याच्यावरती संपर्क, एंडला जो नंबर दिलेला आहे व्हिडिओच्या त्याच्यावरती न करता तुम्ही प्ले होत असताना नंबर दिला आहे त्याच्यावरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार पटकन होऊन जाईल. भक्ती एजन्सी यांच्याकडून आपल्याला सेकंड गाडी आलेली आहे. मारुती सुझुकी यांची अल्टो गाडी आहे. VXI मॉडेलमध्ये K10मध्ये 2013चं मॉडेल आहे. 12व्या महिन्यातील सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 61,000 किलोमीटर. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. चारही टायर्स गाडीला नवीन घातलेलं आहे. गाडीला AC आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, पुढचे दोन पॉवर विंडो आहेत. गाडीचे सेकंड की अवेलेबल आहे. गाडीची प्राईस कोट केलेले 2,15,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे भक्ती एजन्सी इचलकरंजी कोल्हापूर येथे आपल्या गाडी बघा नाही. कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा सेमच आहे. नेक्स्ट आपल्याला गाडी आहे वेदिका मोटर्स यांच्याकडून आपल्याला गाडी आलेली आहे स्विफ्ट VDIमध्ये. गाडीचा नंबर आहे MH 09 EK 577 number आहे. मॉडेल 2017चा आहे. फ्युअल याचा डिझेलवरती असणार आहे. सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे 19 मार्च 2025पर्यंत. चारी टायर गाडीला नवीन बसवलेले आहेत. रनिंग झालेलं आहे 7,30,500 किलोमीटर झालेले आहे. नो एनी वर्कमध्ये गाडी आहे. गाडी एक्सलंट कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे 6,20,000 रुपये. गाडीमध्ये सायलेंटली निगोशिएबल केलं जाईल. लोकेशन असणार आहे वेदिका मोटर्स होती कोल्हापूर इथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. 9503985185 नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन होते चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन एका.